अरे लवकर बोल, काय करायचंय? वॉकीवर मंग्या बोंबलू लागला. सध्या तरी केबिनमधून बाहेर पडून डावीकडे पळा, कारण उजवीकडून तो ॲनाकोंडा बोटीवर चढतोय. त्याच्या वजनाने बोट एका बाजूला कलंडली जाईल. आपल्याला पाण्यात पाडायचं आणि गिळून टाकायचं असा हेतू दिसतोय त्याचा. मी उत्तर दिलं आणि वॉकी बेनीकडे देऊन खाली धावलो. परंतु त्या सर्पदैत्याचं प्रचंड डोकं जिन्यात आम्हाला अडवायला तयारच दिसलं. त्याने राक्षसी आ वासला. मी त्याच्या तोंडातच गोळी झाडली. ती नेमकी कुठे लागली हे ठाऊक नाही, पण तो मागे हटला. आम्हाला खाली जाण्यास मोकळीक लाभली. सर्व डाव्या बाजूला एकत्र आलो. वरच्या डेकवरच्या वस्तू कडाकड मोडत तो पुन्हा थेट रेलिंगवरूनच खाली डोकावू लागला. तोंड रक्ताने माखलेलं, डोळा फुटलेला. मी झाडलेली गोळी त्याच्या वरच्या जबड्याला लागून डोळ्यातून बाहेर पडली होती. तो संतापला होता, फुतकारत होता, महाभयंकर दिसत होता. आज आपल्या सगळ्यांना होलसेलमध्ये गिळणार हा. कुठे तुमच्या नादाला लागून इथे आलो माहीत नाही. साल्यांनी पूर्ण जिंदगी बर्बाद करून ठेवली आहे माझी. सचिन कुरकुरला. मी रायफल उघडून पाहिली. शेवटची गोळी शिल्लक होती. सापाचा मेंदू त्याच्या डोळ्यामागे असतो म्हणतात. एक आधीच फुटला आहे. दुसऱ्यात गोळी झाडली तर मेंदूला लागेल किंवा निदान तो आंधळा तरी होईल. निशाणा मात्र चुकता कामा नये. ॲनाकोंडा आपल्या अवजड शरीराचं वेटोळं करून बसला. डोक्याकडचा भाग मागे ओढून इंग्रजी एस आकार तयार करू लागला. ही हल्ला चढवण्याआधीची मुद्रा होती. मी बंदूक सज्ज केली. नेम साधला. खूप वाईट वाटत होतं. मी कुठल्याही प्राण्याची शिकार करण्याच्या विरोधात आहे. इथे चूकही आमचीच होती. आम्हीच त्या प्राण्याला त्याच्या वनात शिरून त्रास दिला. पण माझा आणि माझ्यासोबत असलेल्या इतरांचा जीव वाचवण्यासाठी हे करणं भागच होतं. मी चाप ओढणार तेव्हाच पुन्हा एकदा रानातून तशीच भयंकर अमानवी किंकाळी ऐकू आली, जशी डिनरच्या वेळेस ऐकू आली होती. आधीच समोर मृत्यू उभा, त्यात हा भयानक आवाज. सगळे चळाचळा कापत होते. आश्चर्य म्हणजे तो दैत्याकार सर्पही त्या किंकाळीने विचलित झाला, भयभीत झाल्यासारखा वाटला. त्याने आमचा नाद सोडून थेट नदीत उडी घेतली. पाठोपाठ त्याचं अवजड धूळ पाण्यात कोसळलं. मोठमोठ्या लाटा उमटवत दूर जाऊ लागलं. आमचा जीव भांड्यात पडला. पण रानातून ऐकू आलेल्या त्या भयकारी आवाजाचं गूढ उकलत नव्हतं. अंधारात आम्ही चारही दिशांना डोळे फाडफाडून पाहत होतो, पण काहीच दिसेना. पहाट व्हायला दोन तीन तासाचा अवधी बाकी होता. सगळेच थकलेले. पुन्हा गस्त देण्याचं त्राण कुणातच नव्हतं. तेव्हा सगळी भिस्त देवावर सोडून आम्ही चक्क आपापल्या केबिनमध्ये जाऊन झोपलो.
बेनीला मात्र धीर नव्हता. पहाटे लवकर उठून तिने इंजिन सुरू केलं. अजून नीट दिसतही नव्हतं. त्यात पाण्यावर चामत्कारिक धुकं पसरलेलं. इंजिनाच्या आवाजाने झोपमोड झालेले राजेश आणि लिंबाजी केबिनमध्ये जाऊन चौकशी करू लागले. एवढ्या पहाटे कुठे निघालीस बेनी? कुठेही, पण या पनवती जागेपासून दूर. आता मला एक क्षणसुद्धा या भागात थांबायचं नाही, बेनीने फणकाऱ्याने उत्तर दिलं. नक्कीच तुला इथला आमच्यापेक्षा अधिक ठाऊक आहे, पण घाईघाईत निर्णय घेऊ नकोस. थोडं आणखी उजडू देत, मग ठरव काय ते, राजेशने व्यवहारी सल्ला दिला. पण बेनीने हू की चू केलं नाही, ती तशीच होती. तेव्हा दोघं लगबगीने माझ्या केबिनमध्ये आले. आधीच रात्रीच्या गस्तीचं जागरण, मग ॲनाकोंडा बरोबर पाठशिवणीचा खेळ. मी तर थकून चूर झालो होतो, डोळेच उघडेना. त्यात राजेश येऊन गदागदा हलवू लागला. मी ओरडतच उठलो, ॲनाकोंडा, ॲनाकोंडा. अरे ॲनाकोंडा नाही, ॲनाकोंडी. ती बेनी बघ, ॲनाकोंडीसारखी इंजिन रूममध्ये वेटोळा घालून बसली आहे. कुठे चालली आहे एवढ्या सकाळ सकाळ काही सांगत नाही. जा बघ तिला, लिंबाजी म्हणाला. मी उठून डोळे चोळत केबिन बाहेर पडलो. गच्च धुकं अवतीभवती साकळून राहिलेलं. आसमंत अगदी विचित्र भासत होता. धुक्यात लपलेल्या किनाऱ्यावरील झाडांचे पुसटसे आकार तेवढे जाणवत होते. नदीतून वाफा बाहेर पडत होत्या. बोट संथ वेगाने पुढे चाललेली. राजेश आणि लिंबाजी मागोमागच होते. त्यांना म्हटलं, तुम्ही सर्वांना उठवा, चहा पाण्याचं बघा, मी बोलतो तिच्याशी. ते पटकन कामाला लागले. गुड मॉर्निंग बेनी, आज लवकर कामाला लागलीस? थोडा वेळ इंजिन बंद करशील का? आपण एकत्र ब्रेकफास्ट करूया, मी तिचा मूड जोखत म्हटलं. Don't disturb me. मला या नरकातून बाहेर पडायचंय, तेही लवकरात लवकर. काल रात्री काय घडलं ते पाहिलंस ना? बेनीने माझ्याकडे न पाहताच उत्तर दिलं. तिचं लक्ष काचेतून समोरच्या प्रवाहाकडे होतं, परंतु समोर नदीवरील दाट धुक्याशिवाय काही दिसतच नव्हतं. बाहेर पडायचंय म्हणजे माघारी जायचंय का तुला? आणि तिथे काय ठेवलंय आपल्यासाठी? पैसे कमवण्याची जीवघेणी शर्यत, गर्दी आणि प्रदूषणाने भरलेली शहरं, स्वार्थी नाती, सोशल मीडियाचे आभासी जग, कर्जाचे हफ्ते, सततचा ताणतणाव, अशा जगात परत जायचंय तुला, तेही इतक्यात? एवढ्या लवकर हार मानलीस तू? मी तर तुला खूप मजबूत चिवट समजत होतो, पण तू तर आमच्या सचिनच्या आधीच हार मानलीस, मी उपहासाने म्हटलं. तुमच्या डोळ्यांवर एल डोराडोत सापडणाऱ्या सोनेरी खजिन्याची पुटं चढल्यात, म्हणून तुम्हाला वाटेतले हे जीवघेणे धोके दिसत नाहीयेत. बट बिलीव्ह मी, ही तर फक्त सुरुवात आहे. पुढे इतकं काही भोगायला लागेल की आपण वेळीच माघार का घेतली नाही याचा पश्चाताप होईल, बेनीने रागाने म्हटलं.
कोण म्हणाला आम्ही सोन्याच्या शोधात आलोय? आधीच आम्ही एक खजिना शोधलाय आणि तो किती प्रचंड आहे याची तुला कल्पनाच करता येणार नाही. फक्त त्याच्या व्याजावरच आमच्या शंभर पिढ्या बसून खातील, पण आम्ही त्याचा उपयोग जनकल्याणासाठी करतो. इथे येण्याचा आमचा खरा हेतू आपल्या रोजच्या चाकोरीबद्ध जीवनाला रोमांचकारी बनवणं हाच आहे. एल डोराडो फक्त एक डेस्टिनेशन आहे. खरी गंमत असते ती प्रवासात, मित्रांसोबतच्या झपाटलेल्या प्रवासात. जे कुणालाच जमलं नाही ते आपण करून दाखवायचं, नवं काही जगासमोर आणायचं. हीच नशा आम्हाला स्वस्थ बसू देत नाही आणि सर्व सुख मागे टाकून आम्ही अशा प्रवासावर निघतो. धोक्याचं म्हणशील तर सकाळी उठून ऑफिसला जाणाऱ्या बाईक स्वाराच्या वाटेत येणारा एखादा खड्डाही जीव घ्यायला पुरेसा असतो. मी लांबलचक भाषण झाडलं. त्याचा योग्य तो परिणाम झाला. बेनीच्या चेहऱ्यावरील ताण निवळला. मी आज चहा घेईन आणि तुमचे ते कांदा भजी वगैरे काय म्हणतात ते करा, छान लागतात. दहा मिनिटात येतेच, असं बोलून ती हसली. मग धुकं भरल्या प्रवाहात बोट उभी करण्यासाठी योग्य जागा शोधू लागली. बोटीचा वेग तिने कमी, अगदी कमी केला. मिशन अकम्प्लिश, दहा कटिंग चहा आणि भज्यांची ऑर्डर आहे. मी केबिन बाहेर पडताच ओरडलो. किचन टीम लगेच कामाला लागली. बोट स्थिर उभी करून बेनी डेकवर आली. हसत खेळत मौजमजेने चहापान उरकत होतं. मध्येच नकाशातही पाहायचो. ॲमेझॉन नदीचे हे अंतर्गत कालवे कुठपर्यंत साथ देतील, कुठल्या किनाऱ्यावर थांबायचं, मग आत किती चालत जायचं, कोणकोणत्या वस्तू सोबत घ्यायच्या याची सुद्धा चर्चा सुरू होती. आता दिवस बऱ्यापैकी उजाडला होता. सकाळचे साडेआठ वाजले होते. धुकं किंचित हटलं होतं, तरी नदीत शे दोनशे मीटर पलीकडचं पाहणं शक्य नव्हतं. तेवढ्यात बोटीला जबरदस्त हादरा बसला. इंजिनाची घरघर वाढली आणि एकाएकी बोटीने वेग धरला. पुन्हा ॲनाकोंडा आला की काय? योग किंचाळला. नाही, मला वाटतं इंजिन फेल झालंय. काल त्या राक्षसी सापाने खूप नुकसान केलं होतं बोटीचं, असं बोलून बेनी इंजिन रूमकडे धावली. तिने व्हील पकडून बोट नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. अचानक प्रवाह वेगवान झाला होता आणि बोट त्यात सापडली. खरं तर आम्ही चहापान करतानाच ती हळूहळू पुढे सरकू लागलेली, पण गप्पांच्या नादात असल्यामुळे कुणाच्या लक्षात आलं नाही. सगळेजण धावाधाव करत होते. बोटीचा अनियंत्रित वेग कमी करण्यासाठी काय करावं कुणालाच कळेना. तेव्हाच आम्ही तो पावसाळी ढगांच्या गडगडण्यासारखा संशयास्पद आवाज ऐकला. पुन्हा एकदा धुकं साकळून आलं. पुढे धबधबा आहे, बेनी एकदम किंचाळलीच. वेगवान प्रवाहाचं गूढ आता उकललं. अचानक वाढलेलं धुकं हे त्या धबधब्यातून उडणारे सूक्ष्म जलकण होते आणि खाली पडून फुटणाऱ्या प्रपाताचा धडकी भरवणारा आवाज धबधब्याची उंची सांगत होता. इतक्या उंचावरून खाली कोसळलो तर बोटीसह आमच्याही ठिकऱ्या ठिकऱ्या उडतील हे सांगायला नको. सर्वांच्या तोंडचं पाणी पळालं.
कुठल्या अपशकुनी मुहूर्तावर बाहेर पडलो होतो साल्यांनो. यापेक्षा मौत का कुवामध्ये बाईक चालवली असती तर बरं झालं असतं. अरे तिला सांगा कोणीतरी ब्रेक मार, सचिन कोकलला. तुझ्या काकाची मोटरगाडी चालवते का ती ब्रेक मारून थांबवायला? साल्या बोट आहे ही, मंग्याने उत्तर दिलं. तू अँकर का टाकत नाहीयेस बेनी? किरणने ओरडून विचारलं. या स्पीडमध्ये अँकर टाकला तर अँकर तुटेल किंवा बोटीचे दोन तुकडे होतील, बेनीने समजावलं. मग काय सरळ धबधब्यावरून खाली उडी घेणार? कर ग बाई काहीतरी लवकर, मला इतक्यात मरायचं नाही भेंडी, विजय चिडून म्हणाला. I am trying my best, बेनीने हतबल होत म्हटलं. आपल्याकडे किती स्पेअर अँकर्स आहेत बेनी? मी घाई करत विचारलं. तीन चार असतील जुने खाली जंक बॉक्समध्ये, पण कशाला पाहिजेत? बेनीने विचारलं. I have a plan. मी नेहमीचा डायलॉग मारला आणि पटापट सूचना दिल्या. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू, तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याकडे किती स्पेअर अँकर्स आहेत बेनी? मी घाई करत विचारलं. तीन चार असतील जुने खाली जंक बॉक्समध्ये, पण कशाला पाहिजेत? बेनीने विचारलं. I have a plan. मी नेहमीचा डायलॉग मारला आणि पटापट सूचना दिल्या. पटकन डेक खालच्या जंक बॉक्समधून असतील नसतील तितके सगळे अँकर्स काढून द्या. बेनी, तू बोटीला डावीकडच्या किनाऱ्याजवळ स्टिअर करण्याचा प्रयत्न कर. तिथे त्यातल्या त्यात प्रवाहाला थोडी कमी ओढ आहे. आम्ही एकामागून एक अँकर्स किनाऱ्यावरील दाट झाडीत फेकू. ही झाडे लवचिक असतात, वाकतात पण तुटत नाहीत. ती बोटीचा वेग हळूहळू कमी करतील. वेग बऱ्यापैकी कमी झाला की तू मेन अँकर खाली टाक. I hope बोट थांबेल. साल्यांनो, जे काय करता ते पटापट करा, फक्त अडीचशे मीटरवर धबधबा आहे, सचिन समोर पाहत ओरडला. एकाएकी धुकं निवळलं आणि सगळं लख्ख दिसू लागलं. समोरचा कडा पाहून धडकी भरली. मी पटकन एक अँकर गरागर फिरवून डाव्या किनाऱ्यावर फेकला. किनारा अजून लांब असल्यामुळे तो कुठेच अडकला नाही. तळाला घासत पुढे येऊ लागला, पण बोटीचा वेग किंचित कमी झाला. बेनीने आपलं कौशल्य पणाला लावून बोट डावीकडे नेली. मंग्या, किरण, विजयने एकामागून एक पटापट अँकर्स फेकले. काही झाडीत अडकले तर काही झाडात. किनाऱ्यावरची ती काटक झाडं वाकू लागली, मोडू लागली, एकात एक अडकू लागली. बोटीचा वेग हळूहळू कमी झाला. डाव्या किनाऱ्यावरच्या संथ पाण्यात येऊन ती स्थिर झाली. मग बेनीने मुख्य अँकर खाली सोडला. बोट थांबली तेव्हा ती धबधब्यापासून अवघ्या शंभर मीटरवर होती. सर्वांनी डेकवरच बसून सुटकेचा निश्वास सोडला.
हा धबधबा नकाशात नव्हता का? लक्षात कसा आला नाही आपल्या? लिंबाजीने विचारलं. काल रात्रीच्या अॅनाकोंडा प्रकरणामुळे चित्त थाऱ्यावर नव्हतं माझं, माफ करा मित्रांनो. बेनीने सपशेल माफी मागितली. प्रथमच ती आम्हाला मित्रांनो म्हणाली होती. It's okay Beni, होतात माणसांकडून चुका. पण आता पुढे काय? बोट माघारी कशी वळवायची? राजेशने विचारलं. इंजिन बिघडलंय म्हणून बोट नियंत्रणात नव्हती. ते दुरुस्त झालं तर युटर्न घेऊन माघार घेता येऊ शकते. इंजिन दुरुस्त करायला मला तीन चार दिवस तरी लागतील, बेनीने म्हटलं. ठीक आहे मग, उद्यापासून तीन चार दिवस इथेच तळ ठोकू. तू इंजिन दुरुस्त कर. मंग्या, लिंबू आणि राजेश तुझ्यासोबत थांबतील. ते यांत्रिक कामात हुशार आहेत, तुला मदत होईल. मी आणि बाकीचे या जवळच्या किनाऱ्यावर उतरू. तिथेच पहिला बेस कॅम्प ठोकू. बोटीवरून एक एक जीवनावश्यक वस्तू उतरवून घेऊ. बोट दुरुस्त झाली की धबधब्यापासून जरा मागे सुरक्षित ठिकाणी घेऊन जा. तिथेच अँकर टाक. इथूनच आपण एल डोराडोच्या शोधात पायी प्रवास सुरू करूयात आणि परतूनही इथेच येऊ. मी पुढचा प्लॅन ऐकवला. तुम्ही खजिना शोधून येईपर्यंत मी बोटीवरच थांबलो तर चालेल काय मित्रा? सचिनने लाडीकपणे विचारलं. काल रात्री रानातून येणारे आवाज ऐकल्यावरही तुझ्यात एकट्याने इथे थांबण्याची हिंमत असेल तर बिनधास्त थांब, किरण म्हणाला. नकोच ते, कशाला, मला यावंच लागेल तुमच्यासोबत. जगातील नंबर एकच्या डिटेक्टिव्ह शिवाय हे एल डोला रे डोला की काय ते शोधणं तुमच्याने जमणार नाही, सचिनने पलटी मारली. बेनीला काही कळत नव्हतं, पण एल डोला रे डोला ऐकून तिला एकदम खूप हसायला आलं. इतकं मनमोकळं हसताना आम्ही तिला प्रथमच पाहत होतो. चार दिवसांनंतर बेनीने इंजिन दुरुस्त केलं आणि सराईतपणे बोट धबधब्यापासून मागे शांत पाण्यात नेऊन उभी केली. आम्ही आधीच सर्व गरजेच्या वस्तू किनाऱ्यावर नेऊन बांधून ठेवल्या होत्या. त्या खांद्यावर टाकल्या. कुठल्या बॅगेत काय काय आहे आणि ती बॅग नेमकी कुणाकडे आहे याच्या दोन याद्या बनवल्या. एक योगेशकडे होती तर दुसरी लिंबाजीकडे. नदी मागे टाकून आम्ही रानात शिरलो. मनुष्याचा वावरच नसल्याने इथे पायवाटा सुद्धा नव्हत्या. झाडाझुडपांच्या फांद्या छाटून आम्हालाच वाट तयार करावी लागे. साहजिकच चालण्याचा वेग खूप कमी होता. मध्ये सतत ओढे, दलदल वगैरे लागायची. शूजमध्ये चिखल पाणी जाऊन चिकचिक व्हायची. चित्रविचित्र किडे अंगावर चढायचे, कपड्यात शिरायचे, खाज उठायची, जीव मेटाकुटीला यायचा. यापेक्षा बोटीवर घालवलेले दिवस कंटाळवाणे पण स्वर्गसुखाचे होते असं वाटू लागलं. या वर्षावनात रात्रीची पायपीट करणं धोक्याचं असल्याने दिवसाउजेडीच बऱ्यापैकी मोकळी जागा पाहून तंबू ठोकायला घेतले.
त्रिकोणी आकारात तीन दिशांना तीन आणि मधल्या जागेत बेनीसाठी चौथा तंबू ठोकला. दोन तंबूंमध्ये सहा फुटांपेक्षा अधिक अंतर नव्हतं. मग मोठमोठ्या फांद्या छाटून एक वर्तुळाकार कुंपण बनवलं, म्हणजे आमचे तंबू चटकन इथल्या शिकारी श्वापदांच्या नजरेस पडून ते आमच्यापर्यंत पोचणार नाहीत. इतकं करेपर्यंत सूर्यास्त झाला. दोन तंबूंदरम्यानच्या जागेत चूल पेटवली. सूप आणि खिचडीचा बेत होता. सर्वजण गोलाकार बसले. आता कुठे पायांना आराम मिळाला. शूज काढून फोड चिघळलेले पाय शेकोटीसमोर कोरडे व्हायला ताणले. नशीब तुम्ही पावसात आला नाहीत. फार भयंकर पाऊस पडतो इथं. मनाउसपासून पन्नास किलोमीटर देखील पुढे येऊ शकलो नसतो आपण, बेनी म्हणाली. हो ठाऊक आहे, म्हणून पावसाळा टाळून निघायचं असं प्लॅनिंग होतं, किरणने म्हटलं. आता पुढे काय बटाट्यांनो, काही ठरलंय की उगाच टार्झनसारखं जंगलात फिरायचंय? सचिनने गुरगुरत विचारलं. तू कायम उखडलेलाच का असतोस रे? तुझी रडकी बडबड ऐकून माझा पण मूड ऑफ होतो भेंडी, विजय भडकला. तुम्हाला माझी किंमत नाही भोपळ्यांनो. हेच जर मी अमेरिकेत जन्माला आलो असतो ना तर जो बायडन सोबत व्हाईट हाऊसमध्ये बसून बर्गर खात असतो यावेळी, सचिनने स्वतःच्या कुरकुरण्याचं समर्थन केलं. जो बायडन व्हाईट हाऊसमध्ये बसून बर्गर खातो तरीच अमेरिकेने एवढी प्रगती केली आहे, मंग्याने टोमणा मारला.
सेवका, प्रतिक्षणी कुंथत बसण्यात, प्रतिकूल परिस्थितीला दूषणे देण्यात कोणता बरे पुरुषार्थ आहे? उलटपक्षी हरेक प्रसंगास नेटाने सामोरा जाणारा खरा वीर शोभतो असे अस्मादिकांचे मत आहे.
विशालने बऱ्याच वेळाने तोंड उघडले. तू गपरे टेण्या, मला नको शिकवूस. तोच पक्षी उलटा करून तुझ्या पुरुषार्थावर असे फटके देईन ना की कुंथत कुंथत परिस्थितीला दूषणे बिषणे काय ते देशील, समजलास? सचिनने धमकी दिली.
बेमुवर्त सैतान.
विशालने पुटपुटत सोज्वळ शिव्या दिल्या. जिथे आपण बोट नांगरली त्याच धबधब्याच्या आसपास कुठेतरी चार्ल्सने सुद्धा आपली गलबतं बांधून ठेवली होती. मग तोही त्याची वीस पंचवीस जणांची फौज घेऊन पायी चालत निघाला. दहा बारा दिवस चालल्यानंतर इन्का आदिवासींच्या वस्तीजवळ पोचला. तिथे दोन्ही गटात तुंबळ हाणामारी झाली. चार्ल्सचे बरेच सहकारी मारले गेले. वाचले ते जीव घेऊन रानात पळाले. पण चार्ल्सचं लॉगबुक मात्र मागेच राहिलं असावं. इन्का आदिवासींनी ते लूट समजून जपून ठेवलं असेल कदाचित. पुढे शेकडो वर्षानंतर हसते परहसते होत ते मनाउसच्या रद्दीत सापडलं. मी लॉगबुकवरच्या शेवटच्या नोंदी वाचून अंदाज बांधला आणि ते बंद करून बॅगेत ठेवून दिलं. चला म्हणजे लॉगबुकचाही आधार संपला. आता आपण पूर्णपणे आपल्याच भरवशावर आहोत, किरणने म्हटलं. या लॉगबुकमध्ये सतत एका नकाशाचा उल्लेख येतो.
पण नकाशा तर यात नव्हताच. नक्कीच तो चार्ल्सकडून गहाळ झाला असणार किंवा त्याने दडवून ठेवला असणार. या नकाशासाठी त्याने दहा वर्ष मेहनत घेतली होती. हा नकाशाच आपल्याला एल डोराडो पर्यंत पोचवेल असा त्याला विश्वास होता. आपणही चार्ल्सच्याच वाटेने रानात पायी प्रवास केला आणि त्यांनी तंबू ठोकलेल्या जागा शोधल्या तर कदाचित नकाशाही सापडेल, मी उत्साहाने म्हटलं. एक मिनिट, चार्ल्स गेला त्याच वाटेने म्हणजे आपण थेट इंका आदिवासींच्या वस्तीत जाऊन पोचायचं आणि म्हणायचं मारा आम्हाला? मंग्याने संशयाने विचारलं. माझ्या मनातलं बोललास तू मंग्या. ये इथे येऊन बस, या गटातील एकमेव समजूतदार व्यक्तीच्या बाजूला, सचिनने हाताने खूण करत म्हटलं. पण मंग्या उठला नाही. मागच्या साडेतीन वर्षात इथले आदिवासी सुद्धा थोडेफार उत्क्रांत झालेत मित्रांनो. बाहेरच्या माणसांशी त्यांचा संपर्क होऊ लागलाय. आता ते नरभक्षक राहिले नसतील अशी आपण आशा करूयात, मी म्हटलं. आशाने निराशा केली तर मी नाही बाबा रिस्क घेणार, सचिनने आक्षेप घेतला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू, तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.